नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी यवतमाळ जिल्हा अनिल मासेटवार. मी तलवार 6000 बूड लावलेला आहे आणि टमाटर भूमिका 5000 बूड. मी दरवर्षी लावत असतो, पण असा फळ माझ्या जीवनात कधीही बनलेला नाही. मी मिशन_समृध्दी अंतर्गत त्याची औषधी मारलेली आहे संदीप भाऊ गायकी यांची. प्रोटेक्शन, क्वालिटी एच आणि लेक्सा याच्या 2 फवारण्या केलेल्या आहे. इतका जबरदस्त फळ बनलेला आहे माझा मिरची आणि टमाटरचा, की दरवर्षी मी टमाटर लावतो तर 7 ते 10चा घड असते, म्हणजे 7 ते 10 टमाटे एका ठिकाणी लागत असते. संदीप भाऊ यांची फवारणी औषधी वापरली तर माझ्या याला 15 ते 18चा घड लागलेला आहे. बघून घ्या, हे 2 फवारण्यामध्ये इतका जबरदस्त रिझल्ट आला की बस मी इतका आनंदी आहो एक शेतकरी म्हणून. असं जर शेतकऱ्यांसाठी कोणी जर देव माणूस म्हणून जर काम केलं तर शेतकरी कधीच मागं येणार नाही. बघा, हा फळ माझा हे 5000 बूड आहे. मी संदीप भाऊ आणि मिशन_समृध्दी आणि त्यांची सर्व टीम यांचे मी खूप आभारी आहो की शेतकऱ्यांना अशी मदत आणि रिझल्ट. ते म्हणतात ना, बाप दाखवण्याचं श्राद्ध कर. हे बघा रिझल्ट, एक नंबर. जय हो मिशन_समृध्दी. धन्यवाद संदीप भाऊ, धन्यवाद.